नमस्कार, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण UDISE पोर्टलला आपल्या शाळेतील मुख्याध्यापक बदलल्यानंतर मुख्याध्यापकांची माहिती, त्यांचे मोबाईल डिटेल्स कसे अपडेट करायचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये टाईप करायचा UDISE Plus आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी udisplus.gov.in नावाची ही जी लिंक आहे, लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर आपण UDISE पोर्टलच्या नवीन अपडेटेड पेजवर जाल. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता, स्कूल डिरेक्टरी मॅनेजमेंटचं जे टॅब आहे, त्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्यासमोर असं एक नवीन पेज येईल आणि या पेजमध्ये आपल्याला लॉग इन फॉर ऑल स्टेटचा हा जे टॅब आहे, त्या टॅबवरती पुन्हा एकदा क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला यामध्ये आपला UDISE number, password, captcha टाकून लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर शाळेचं नाव, UDISE code अशी माहिती दिसेल. त्यानंतर ह्या ज्या आडव्यावरती तीन लाईन दिसत आहेत, त्या तीन लाईनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स अपडेट ही जी टॅब आहे, ह्या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर आपल्याला school contact and head of school details च्या समोर पिवळ्या रंगामध्ये एडिटची जी टॅब दिसते, त्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक करताच आपल्याला आपल्या जे शाळेचे जुने मुख्याध्यापक आहेत त्यांची माहिती या ठिकाणी दिसेल आणि त्याच्यापुढे त्यांचा मोबाईल नंबर दिसेल. आपल्याला ही सध्या असलेल्या मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. पण हे पूर्वीचं नाव डिलीट करू शकता. त्यानंतर सध्या नवीन असलेल्या मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी टाईप करा. त्याचबरोबर या पुढच्या बॉक्समध्ये जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर डिलीट करा आणि आत्ताचा मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाईप करा. त्यानंतर त्या मुख्याध्यापकांचा ईमेल ID या ठिकाणी टाका आणि समजा आपल्या शाळेचे मुख्याध्यापकच ऑनलाईनची सर्व माहिती भरत असतील तर ह्या जे बॉक्स आहे हा टिक करा. हा टिक केल्यावर वरची संपूर्ण माहिती खाली ॲटोमॅटिक येईल आणि जर आपल्या शाळेचे ऑनलाईनचे काम करणारे शिक्षक दुसरे वेगळे असतील तर त्यांची माहिती या ठिकाणी आपण भरू शकता. आणि त्यानंतर जर शाळेचा मोबाईल नंबर स्वतंत्र असा मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर काही असेल तर तो या ठिकाणी टाका आणि जर नसेल, मुख्याध्यापकांचाच नंबर हा शाळेचा नंबर म्हणून जर वापरणार असाल तर हा जो टिक आहे बॉक्स, हा बॉक्स आपल्याला या ठिकाणी टिक करायचा आहे. जर आपल्याकडे वेगळा मोबाईल नंबर असेल शाळेसाठी तर तो या ठिकाणी आपण टाईप करू शकता. त्याचबरोबर शाळेची वेगळी ईमेल ID असेल तर तीसुद्धा टाईप करू शकता आणि त्यानंतर संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला अपडेट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर आपली संपूर्ण माहिती अपडेट होईल आणि तसा मेसेज आपल्याला दिसेल आणि त्यानंतर आपली ही प्रोसेस पूर्ण होईल. धन्यवाद.